जय. जेवलो पण काल सारखाच, लाईनला नाही, लाईनला नाही.
काय आलं?
म्हणजे छोटा मुलगा असेल तर हा फायदा आहे की लगेच दर्शन होतो. कुठेही जाऊ दे देवा ठिकाणी एकतरी माणूस चांगला भेटतो. हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र.
जय शिवराय आणि सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज एवढं सुंदर दिवस आहे आज आमच्यासाठी आणि akkalkotला आणि मस्त अशी सकाळ झालेली आहे आमची आणि खूप छान वाटते आम्हाला.
कारण आज आम्ही आहोत akkalkotमध्ये.
आज आम्ही दर्शन नाही घेतलं, आता आम्ही दर्शनाला चाललोय
काल बोलल्याप्रमाणे आमचं काय दर्शन झालंच नाही.
कारण खूपच रात्री पण गर्दी होती, तर कारण हा पण चेंगरा चेंगरी, तो पण किरकिरलेला एवढी गर्दी बघून आणि त्यात चेंगरा चेंगरी ह्याला कुठे घेऊन जायचं.
एवढी गर्दी होती ना, बेकार गर्दी होती, त्याच्यामुळे
मग तरी मध्ये आम्ही थोडं लाईनला थांबलो पण नाही जमलं म्हणून आम्ही नंतर रिटर्न आलो आणि लगेच एवढं थकलेलो तर लगेच नंतर झोपून गेलो.
आता
कालचा ब्लॉग आम्ही एंड पण नाही केला, तर म्हटलं लगेच
लगेच झोपलो. एवढा ट्रॅव्हलिंग मध्ये थकलेलो. सो झोपलो पण मस्त, झोप पण मस्त आली, झोप पूर्ण झाली.
झोप पण मस्त लागली आणि आज पण लवकर उठ थोडं म्हणजे लवकर उठलो, घरच्याप्रमाणे आज लवकर उठलो आणि मस्त सकाळ झालेली आहे आणि खूप हॅप्पी आहोत आम्ही.
आणि आज उठलो पण लेट थोडा. हा, घरच्याप्रमाणे लवकर उठलो.
ज्या प्लेसवर यायचं होतं त्या प्लेसवर आम्ही आलेलो आहोत आणि आता ह्याने परत किरकिरची सुरुवात केलेली आहे. याचा काय प्रॉब्लेम आहे तेच कळत नाही आहे.
आणि आता आम्ही परत चाललोय. सकाळी उठलो आणि चाललो आता दर्शनाला.
दर्शनाला गर्दी थोडी कमी वाटते आणि आता I hope पटकन दर्शन मिळेल आम्हाला. इथून पुढे बाकीचे पण
आणि इथून लगेच निघूया,
Tuljapurला जायचं आहे आम्हाला, लगेच दर्शन होऊन लगेच निघायचं आहे.
त्याच्यामुळे लगेच दर्शन होऊन लगेच निघतोय.
तर आता मस्त मस्त पटकन दर्शन घेतो. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत दर्शनाला.
सो आता मंदिरात जातोय. आणि आज काय एवढी गर्दी नाही, आज कमी आहे गर्दी. काल इकडे एवढी एवढी लाईन लागलेली की हा पूर्ण इकडे पूर्ण जाम होऊन गेलेला, त्याच्यामुळे आम्ही रिटर्न गेलो. सो आता निघतो मंदिराकडे.
स्वामी समर्थ महाराज की बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
जय. फुल गर्दी आहे, फुल गर्दी. बापरे, वाटला गर्दी नाही पण फुल गर्दी आहे. जेमतेम दर्शन भेटलं लगेच. आम्ही का मधून घुसलो नेहमीप्रमाणे.
दर्शन छान मिळालं मस्त. बराच वेळ आपण थांबलेलो पण त्या पादुकांसमोर
हा लगेच झाला आमचा, काय अर्ध्या तासामध्ये होऊन गेला. अरे प्रसादाचे आयटम बघा कशी मिक्स बर्फी आहे,
छान लागते,
भारी आहे एकदम.
चला आवडली म्हणून घेतली.
जेवण आत्ताच झालं, दर्शन पण आमचं भारी झालं. आणि जेवलो जेवलो पण काल सारखाच.
दर्शन एवढे छान काय
लाईनला नाही, लाईनला नाही, अजून दोन तीन तास, दोन तास.
लाईन नाही काय, हा थांबून देणार होता का आपल्याला?
हा, ह्याने थांबून नसतं दिलं म्हणून आम्ही तिथे रिक्वेस्ट केली, सोडलं लगेच. ते बोलतात त्या गेटने या.
सोडलं काल पण मागच्या गेटने आम्हाला सोडून दिलं.
लॉक खोलला त्याने आणि गेलो.
आणि हा पोरगा एवढा नौटंकीगिरी करते, एवढा त्याला आतमध्ये आम्ही शिट्या मारतोय, सगळी उठवतो तरी तो उठायला तयार नाही. दर्शन झाल्याच्या नंतर हा बाहेर आलो आम्ही आणि हा पोरगा उठला. एवढा आगाऊ झालाय ना बाबा. आणि आता जेवायला पण बसलाय, जेवण पण जेवला मस्त. आणि आता परत त्या झोपायला नुसता झोपतोय आणि गाडीमध्ये आता मला त्रास देणार आहे.
सो आता <clears throat> akkalkot फायनल.
आता पटापट पटापट बॅगा भरलेल्या आहेत, असेच रेडी होतोय.
आता निघतो इथून. हा, असेच आता निघतो आणि जातो आता Tuljapurला ना, डायरेक्ट tuljapur. वाजलेले आहे आता
किती वाजले? दोन वाजले असतील ना, वाजले असतील.
दोन वाजले.
म्हणून पटापट पटापट बॅगा काढतोय, पटापट टाकतोय आणि डायरेक्ट tuljapur.
आता किती टाइम जाईल तिकडे, किती टाइम जाईल. गो, चलो.
चलो. तर आता आम्ही फायनली पोहोचलोय तर Tuljapurला. दीड तासामध्ये पोहोचलो आम्ही. आणि आता गाडी वगैरे पार्किंग केलीत आणि आता आलोय मंदिराजवळ.
आणि आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळे इथे पण गर्दी आहे
भरपूर गर्दी आहे. आपण ज्या म्हणजे आणि मला ना मनापासून असं साडी लावायची होती, मी साडी पण घेऊन आलेली, पण असं झालं की ट्रॅव्हलिंगमध्ये भरपूर वेळ जाईल आणि फीड वगैरे करायला नाही जमणार.
आणि जोड्याने आमंत्रण घेता येईल पण नाही नाही सॉरी, हे दर्शन
<laughs> आमंत्रण नाही जोड्याने. ऍक्च्युली आम्ही लग्नानंतर दोघं आलेलो, पण दर्शन निकेशनेच घेतलेला, प्रॉब्लेम आलेला म्हणून मी नाही दर्शन घेतलेला. तर आता आम्ही फॅमिली सहित आलोय. कुल आमची कुलस्वामिनी आहे ही, सगळ्यांचीच कुलस्वामिनी आहे बहुतेक जणांची, तुळजापूरची अंबा माता. सो आमची पण कुलस्वामिनी आहे आणि आम्हाला जोड्याने दर्शन घ्यायचं होतं. मला मस्त गजरा घालायचा होता, साडी लावायची होती, पण नाही मिळालं. घाई गडबड पण होते आणि ह्याच्यामुळे नाही जमत जे प्लॅनिंग केलेलं असतं ते. तो ठीक आहे, मी ड्रेस घातलेला आहे आणि तो पण आता झोपलाय आणि तो आता उठेल की झोपेल, काही किरकिर करेल काय माहिती. आता बघूया दर्शनाचं काय होतं, दर्शन तर घ्यायचं आहे. हम्म.
किती वाजतील सांगू शकत नाही आता. आता तर मस्त सूर्य आलेला आहे हा बघा.
आता चार वाजून गेलेत.
आणि आता जाताना रात्र होईल मला असं बहुतेक वाटतंय, कारण गर्दीच एवढी आहे, कारण आज आहे शुक्रवार.
नेक्स्ट डे हा ना, भरपूर भरपूर गर्दी दिसते आता. बघूयात कसं दर्शन मिळते ते.
अच्छा आहे ना, हे बोलते अननस अच्छा आहे ना अन हा फ्रेश आहे.
अच्छा आहे ना, म्हणजे आत्ताच कापलेलं आहे, कालचं नाही.
आता पहिले भूक लागले.
कालचे नाही
नाही नाही नाही नाही, अच्छा आहे म्हणून आता खातो. मला अननस पण आवडतो.
वीस रुपये का एक.
पास काढले ह्या वेळेस, कारण आम्हाला टाइम होईल. पास काढून पण उपयोग नाही झाला, कारण छोटा जर मुलगा असेल तर ते डायरेक्ट सोडतात.
दर्शन फक्त आई सोबत सोडतायत आणि आम्ही दोन दोन आणि दोन दोनशेचे पास काढले, वेस्ट गेले आमचे.
आईसोबत मला नाही सोडला. आम्ही दोनशेचे पास काढले, ते वेस्ट गेले. आणि एवढ्या जवळ म्हणजे मी ते वेट करत राहिलो, एक मिनिट पण नाही झाला, गेली आणि लगेच आली. म्हणजे छोटा मुलगा असेल तर हा फायदा आहे की लगेच दर्शन होतो. जर तुमचा कोणाचा छोटा मुलगा असेल आणि इकडे आलात अंबाबाईला अंबाबाईला तर डायरेक्ट दर्शन आहे एका मिनिटामध्ये.
किती मजा वाटते माहितीये का? पैसे वेस्ट गेले आपले चारशे रुपये आमचे.
जाऊ दे, पण डायरेक्ट दर्शन झालं ना, टेन्शन आहे, टाइम वेस्ट. आता निघतो आम्ही pandharpur ला. चलो,
ब्राह्मण पण चांगले होते, त्यांनी आम्हाला डोकं टेकून दिलं, मग टिक्का लावला, बाबांना पण लावला, निकेशला पण घेऊन आले टिक्का लावायला.
सगळीकडे आम्हाला एकतरी माणूस चांगला भेटतोच भेटतोच.
चांगला मिळतो. akkalkotला पण छान मिळाला, इथे पण चांगला मिळाला.
कुठेही जाऊ दे देवा ठिकाणी एकतरी माणूस चांगला भेटतो, तसे हे भेटतो.
आमचे नशीब खूप चांगले आहेत ह्यावेळेस.
ह्या बाबतीत ह्या बाबतीत.
एवढी गर्दी असून आम्हाला इथे पण पण छान झालं आणि akkalkotला पण छान झालं आणि pandharpurला पण चांगलंच होणार आहे.
सो चलो अभी जाते हैं pandharpurla.
आता पटापट पटापट जातोय, प्रसाद वगैरे घेतला तर थोडं पटकन जाऊ, तर रात्र होईल पोचायला आम्हाला.
सो आता निघतो pandharpurla.
बाप्पा गेले बाप्पा, किती छान छान.
आपा.
रक्षण केले दुखी इंद्राला, दर्शन दिधले दुखी इंद्राला.
तर फायनली आम्ही पोचलो pandharpurला. आठ सव आठ वाजता आम्ही पोहोचलो आणि मध्ये ट्रॅफिकमध्ये अडकलो, कारण की pandharpurला मध्ये थोडी भरपूर ट्रॅफिक होती, तिथे आम्ही थांबलो थोडा वेळ. आणि मग थोडा वेळ म्हणजे भरपूर टाईम तिथे ट्रॅफिकमध्ये गेल्यानंतर मग भक्त निवासामध्ये आलो, तिथे रूममध्ये टाईम गेला. रूम तर आम्हाला मिळाली समजा, पण अं, <clears throat> एकदम छान आहे हा भक्त निवास. आम्हाला वाटलं रूम पण छान असेल, पण रूम तशा नाही आहेत ॲक्च्युली. थोडा आमचा मूड ऑफ झालेला आहे, पण ठीक आहे, हा एरिया छान वाटते. आणि आता रात्र झालेली आहे, तर पहिलं फ्रेश वगैरे झालं, थोडंफार चेंज पण नाही केलं. श्रीला खाऊ दिलं, कारण की दिवसभर त्याला पण आज खाऊ नव्हतं दिलेला, त्याला खाऊ दिला आणि बाहेर आलो, आम्ही जेवलो. आणि आता व्लॉग म्हटलं पहिला एंड करूयात. आणि आता इथे pandharpurला फिरायचं म्हटलं, उद्या दर्शन वगैरे आम्ही सगळं उद्या घेणार आहोत, तर आज लवकरच आम्ही झोपणार आहोत. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि मस्त आमचा आजचा दिवस गेलेला आहे. स्वामी समर्थांच्या इथं सकाळ सकाळी दर्शन घेतलं मस्त, नंतर tuljapurचं अंबामातेचं दर्शन घेतलं आणि लास्ट आता pandharpurला pandharpurला दर्शन घ्यायला गेलो असतो आम्ही, पण श्रीमुळे नाही गेलो. आता उद्याच ते घेऊ आम्ही. सो बाय एव्हरीवन. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye everyone.